त्या काळामध्ये आपल्याला वाटत होतं सभापती, पण आता देवाच्या मनामध्ये तुम्हाला खासदारच करायचं जर ठरवलं असेल तर आम्ही कोणी काही त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. आणि हा निर्णय, हा निश्चय, हे जे 100% भाजप मोदी साहेबांच्या नाऱ्याला जे आपल्या मतदारसंघाने साथ दिली, या साथ देणाऱ्या नाऱ्यासाठी आणि आपण सांगितलं चाकूर तालुका आपण दत्तक घ्यायला पाहिजे. मला वाटतं की चाकूर तालुक्याला पहिली भेट म्हणजे हा भारतीय जनता पार्टीचा खासदार हा तुमच्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचा. आणि पाहिल्यानंतर आपण त्या खासदारांकडे पाहिल्यानंतर काल त्यांची अशीच बैठक आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघाची घेतली. मी त्यांना सांगितलं, खासदार साहेब, खासदार म्हणायला हरकत नाही ना, म्हणजे आपण आता जसं म्हणाल तसंच होत असतं, तसंच वातावरण बनतंय. आपण आता ह्यांना खासदारच म्हणायला हरकत नाही. खासदार साहेब म्हटलं, येणाऱ्या काळामध्ये जे काही झालं आपण त्याच्या खोलामध्ये जात नाही. आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघाने आम्ही सांगितलं की आम्ही आपल्याकडे निधीची मागणी आमचा मतदारसंघ कधीही करणार नाही. लातूरला आणि या भागावरून जाणारी रेल्वे होईल आणि चाकूर आज जे चाकूर स्टेशन आहे याला जंक्शनचा दर्जा आपण देऊ. या भागामधल्या सर्व तरुणांच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही. जे सर्वांपेक्षा लहान जरी असलो पण मला पक्षाने दिलेल्या जबाबदारीला समोर ठेवून मी आपल्या सर्व व्यासपीठावरच्या मंडळीला सांगतो, जे काही चांगलं होईल तुमच्यामुळं, जे काही कमी जास्ती होईल ते तुमच्यामुळं. बरोबर आहे का नाही? या लातूर नव्हे तर या महाराष्ट्राला भारतीय जनता पार्टीचा कृष्ण अवतार जर कुठं पाहायला मिळाला तर हा लातूरला पाहायला मिळाला आणि ते आपले सुधाकर श्रंगारे यांच्या उमेदवारी भरत असताना त्या ठिकाणी पाहायला मिळाला. श्रंगारे साहेबांचा फॉर्म भरण्यास, श्रंगारे साहेब खासदार साहेब त्यांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी येणार आहे आणि येत असताना आपण सर्वांनी ताकदीने यावं. हे कुणाला नाहीये, संभाजी पाटीलला नाहीये, गणेश दादांना नाहीये, केंद्र साहेबांना नाहीये, आमदार साहेबांना नाहीये किंवा सुधाकर श्रंगारेला नाहीये. आपण केलेलं मत हे मोदी साहेबांना आपलं मत जाणार आहे. कारण मी